एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची. त्यासाठी मजेदार युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागच्या वावराच्या बाजूला थोडे चालत गेले की नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला.
आई, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. नको खाऊ बर्फाचा गोळा. ताई, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. नको खाऊ बर्फाचा गोळा. माई, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात तुझा गोळा.
आता काय करावे बरे, लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली.
नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा. माई म्हणाली, दुखेल गळा, नको खाऊ.
पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली.
मग खा की, पडत जा आणि पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? अगं आई, आईपेक्षा मोठी ही आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी नदीबाई.
हं.
माझे ऐक बरोबर.
लीला पळत बर्फवाल्याकडे गेली.
तर बर्फाचा गोळा दे.
हं. गोळा घेऊन ती परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली होती. ताई, आई, माई हिच्यापेक्षाही मोठी नदीबाई, तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले.
मला फार कंटाळा आला.
हं.
ताई, आज मी शाळेत जाणार नाही. नको बुडू शाळा. आज मी शाळेत जाणार नाही. नको बुडू शाळा. माई, आज मी शाळेत जाणार नाही. लीला ग लीला, आला तरी कंटाळा, नको बुडू शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. मला कोणीच कसं बुडवू देत नाही शाळा. आता शाळेत जाते.
शाळेत जाते असं सांगून ती नदीकडे निघाली आली.
नदी का नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवा वाईटी शाळा. पण काय करू?
पण नदी कशी बोलणार?
आलाय जरी कंटाळा, बुडव बिंदास शाळा.
आई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली.
संध्याकाळी ती शाळेत गेली नाही. संध्याकाळी दिवसभर खेळत राहिली. संध्याकाळी ती घरी आली. तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती. शाळा बुडवल्याचे तिला कळाले. तिने तिने आई माईला पण सांगितले होते.
आई ताई, आज लीला शाळेत नाही आली.
कुठे गेलती?
तुम्हाला माहिती आहे का, बोलणारी नदीकडे जाते.
कशी काय ग?
काय ग? अगं, तुम्हाला बोलणारी नदी माहिती आहे का?
सांग ना.
लीलाला सायाबुवा सांगते, गोळा खा सांगते. आपण तिची गंमत करूया.
आपण तिची गंमत करूया.
त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली. तिचे मामा आले. लीलाला खूप आनंद झाला.
माझे मामा आले. मामा, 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 मा- माझे मग खाऊ काय आणलं?
लीला ग लीला, माझ्या लाडका बाळा, खाऊ म्हणून आणलंय बदामी पेढे सोडा.
बदामी पेढे सोडा. आता मी शाळेत जाते. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार.
शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते.
पेढे, मामाने पेढे आणले. पेढे. आई, पेढे कुठे आहेत? शिंगाराच्या बुट्टीत डबा ठेवला आहे बघ.
लीलाने स्टूल घेऊन डब्बा काढला. डब्बा उघडून पाहते तर डब्बा सगळा रिकामा.
आई, ह्यात तर एक पण आहे पेढा आहे. अगं, असं कसं होईल? नीला, ए नीला.
काय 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 झालं?
अगं, पेढे कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे मीच खाले, मी खाल्यात, नदीला दिल्यात.
तू बदामी पेढे नदीत टाकलीस, मस्त कुठली की?
माई म्हणाली पेढे नको खाऊ, आई म्हणाली पेढे नको खाऊ. अगं, पण नदी कशी ती बोलेल?
पण नदी कशी बोलणार?
लीला बोलते तशी.
काय ग लीला, तुझ्याशी नदी बोलते का?
काय ग लीला, नदी बोलते? अगं माई, लीलाला गोळा खा सांगते, साळा बुवा सांगते, हो का नाही ग लीला?
लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उडाली. आता काय करावे बरे? तिने थोडा विचार केला आणि म्हणाली,
ताई, माई, आई समजले ग बाई, आता नदीच बोलणार जाणार बोलायला जाणार नाही.
माई हसत कपाटाकडे गेली. डब्बा घेऊन घेऊन आली.
लीला, लीला, हे घे एक पेढा आणि खेळायला पडा. पेढा मिळाला.
पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली.
आता का म्हशीला बोलायला लाव- लावणार काय?
हं.